HN Marathi News. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी HN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा.
दि चाइल्ड प्रॉडिजी इंटरनॅशनल प्री स्कूल उरण शाळेत लहान उद्योजक दिन उत्साहाने साजरा. प्री स्कूल म्हणजे प्राथमिक शाळा सुरू होण्यापूर्वी मुलांना बालपणीचे शिक्षण देणारी एक शाळा होय, ज्याला प्ले स्कूल किंवा नर्सरी असेही म्हणतात. या शाळेचा मुख्य उद्देश मुलांना खेळकर आणि मजेदार पद्धतीने शिक्षण देणे, त्यांच्यातील संवाद वाढवणे, त्यांचा भावनिक व शारीरिक विकास करणे आणि पुढील औपचारिक शिक्षणासाठी त्यांना तयार करणे. त्यामुळे या शाळा मुलांच्या उत्सुकतेला व कल्पनाशक्तीला चांगली चालना देत असतात. मुलांना शिकण्याची आवड निर्माण होते, अक्षर आणि संकल्पनांची ओळख होते. उरणमध्ये दि चाइल्ड प्रॉडिजी इंटरनॅशनल प्री स्कूल येथे दिनांक 11 ऑक्टोबर रोजी आशियाना बीच रिसॉर्ट, उरण येथे लहान उद्योजक दिनाचे आयोजन करण्यात आले होते. लहान उद्योजक दिन ही संकल्पना शाळेच्या प्राचार्य श्लोक पाटील मॅडम यांनी मांडली आणि ही संकल्पना साकार करण्यासाठी श्लोक मॅडम यांनी लहान मुलांसाठी पैशांची देवाणघेवाण, खरेदी विक्री, पैशांचे मूल्य, पैसे कसे कमवायचे, कसे खर्च करायचे हे ज्ञान होण्यासाठी या उद्योजक दिनाची संकल्पना मुलांसाठी अंमलात आणली. त्यानुसार प्रत्येकी चार सदस्यांसह 30 मुलांनी या संकल्पनेसाठी सहभाग घेतला. या अशा कार्यक्रमांमुळे मुलांच्यातील एकमेकातील सुसंवाद, एकमेकांच्या सहकार्यातून काम करणे, सहकार्याची भावना वाढवणे, नेतृत्व कसे असावे, प्रत्यक्ष पैसे खर्च करण्याचा आणि पैसे कमावण्याचा आनंद आणि अनुभव या उपक्रमातून या मुलांना मिळाला. त्याचप्रमाणे काल्पनिक शिक्षणापेक्षा स्वतः कृती करून वास्तविक जगात स्वानुभवाने ज्ञान मिळवण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. यामधून मुलांना शैक्षणिक ज्ञानासोबतच स्वावलंबन आणि आत्मसन्मानाची जाणीव झाली. हा कार्यक्रम सुंदररित्या पार पाडण्यासाठी मुलांच्या पालकांनी देखील खूप मेहनत घेतली आणि याकरता त्यांनी वेळ दिला. प्रत्यक्ष पालकांनाही सहभाग मिळाल्यामुळे त्यांनाही या संकल्पनेतून आनंद मिळाला. दि चाइल्ड प्रॉडिजी इंटरनॅशनल प्री स्कूलच्या प्राचार्य श्लोक मॅडम स्वतः मुलांमध्ये समरस होऊन अशा उपक्रमांतून मुलांच्या ज्ञानात भर पडण्यासाठी विविध उपक्रम राबवत असतात. त्यातून मुलांच्या कलागुणांना वाव मिळत असतो आणि सण उत्सव साजरे करून आपल्या संस्कृतीची माहिती मुलांना या कार्यक्रमातून मिळत असते. शिक्षणासोबतच सामान्य ज्ञानाची वाढ होते. याकरता शाळेच्या प्राचार्य श्लोक मॅडम व त्यांचे सहकारी नेहमीच मेहनत घेत असतात. यावेळी मुलांच्या पालकांनी प्राचार्य श्लोक मॅडम यांचे आभार व्यक्त केले. लहान उद्योजक दिन या उपक्रमात मुलांनी एकूण 26 स्टॉल उभारले होते. यामध्ये खाण्याच्या पदार्थांसोबतच खेळांचे स्टॉल, खेळणी, हस्तनिर्मित वस्तू, ब्रेसलेट, कानातले, चॉकलेट्स असे विविध प्रकारचे स्टॉल्स मांडले होते. लहान मुलांसाठी एक आगळा वेगळा अनुभव होता. शिक्षणातून व्यावहारिक ज्ञानाची भर पडली. HN news मराठीसाठी तृप्ती भोईर, उरण.
HN Marathi News. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी HN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा.